नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, धनंजय पोवारने म्हणजेच डीपीने आता त्याचा गेम दाखवायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, डीपीने संग्रामचा गेम ओव्हर करून टाकला आहे. सर्व घरातल्यांसमोर डीपीने संग्रामचा पर्दाफाश केला आहे आणि यामध्ये वर्षा उसगावकर यांना देखील त्याने ओढलेला आहे. मित्रांनो, डीपीने सर्व घरातल्यांसमोर कॅप्टन्सी टास्क दरम्यान संग्राम आणि अरबाजने केलेला प्लॅन एक्सपोज केलेला आहे. यामध्ये जान्हवीचा देखील सहभाग होता असं देखील तो सर्वांना सांगतो. जान्हवी आणि संग्रामने मिळून पहिल्या फेरीमध्ये अरबाज सोबत डील केली होती आणि पहिल्या फेरीमध्ये ते दोघे जाणून बुजून हारले असं देखील डीपी सर्वांना सांगतो आणि हे सर्व मी अगोदरच वर्षाताईंना सांगितलं होतं असं देखील डीपी म्हणतो. मात्र वर्षाताई डीपीने मला असं काही सांगितलं नाही असं म्हणत त्याला तोंडावर पाडतात. यानंतर वर्षाताई आणि डीपी मध्ये मोठा वाद झालेलाही पाहायला मिळतो. मात्र आता डीपीने केलेल्या या खुलाशानंतर बी टीम मधील संग्राम आणि जान्हवीचा गेम ओव्हर होणार आहे, कारण वैभवने देखील असंच केलं होतं, ज्यानंतर वैभववर घरातील कुठल्या सदस्याने विश्वास ठेवलं नव्हतं आणि आता संग्राम आणि जान्हवी बरोबर देखील असंच होणार आहे. हे दोघेही गद्दार ठरणार आहेत. त्यामुळे डीपीने संग्राम आणि जान्हवीला संपूर्ण घरासमोर एक्सपोज केलं आहे, म्हणजेच त्यांचा पर्दाफाश केला आहे. हे दोघे कसे आपल्याला मूर्ख बनवत होते हे त्याने सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, डीपीने उचललेले हे पाऊल तुम्हाला आवडलं का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.